शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे Life of Mumbai YouTube चॅनलमध्ये आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गावावरून स्वागत आहे खास करून आणि काल आम्ही आहे ना जवळजवळ 7 तासाचा प्रवास केल्यानंतर रात्री 12 वाजता पोहोचलो आमच्या कोकणातल्या घरी. म्हणजे जवळजवळ प्रवासामध्ये खूप टाईम गेला पण मजा आली. खास करून कोकणामध्ये ज्यावेळी गणपती उत्सवासाठी गावी येतो ना त्यावेळी ती मजा आणि मनामधला आनंद एक वेगळाच असतो. तर आज सकाळ सकाळचं स्वागत आहे सर्वांचं. तर सर्वप्रथम तर आज गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून, माझ्या यूट्यूब चॅनलकडून आणि माझ्या सर्व फॅमिलीकडून सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. येणारे हे गणपतीचे दिवस आहेत ते सर्वांना आनंददायी जावे हीच ईश्वरचरणी किंवा बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि हा गणेश चतुर्थीचा सण आता जोरात साजरा होणार खास करून कोकणामध्ये. तर चला आज आपण हा आजचा डेली ब्लॉग आहे, तर डेली ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतो की आता आमचा जो घरगुती गणपती आहे तो अजून आणला नाही, तर आम्ही आता घरगुती गणपती आणायला चाललो आहे. आणि तर त्याची आता पूर्वतयारी कशी झालेली आहे ना ते तुम्हाला दाखवतो आणि घरामध्ये कशा प्रकारची आजची धावपळ आहे ती पण दाखवतो. तर आजचा डेली ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा आणि नक्कीच आवडेल, तर कुठे स्किप करू नका. चला तर आपण बघूया आज घरामध्ये गणपती बाप्पाची धामधूम काय आहे ते. तर बघा मित्रांनो, कोकणात आलेलो आहे म्हणजे आमच्या गावी आलो. तर गावी आल्यानंतर जो संपूर्ण पहिला जो आवडते सर्वात म्हणजे दिल खुश होऊन जाते ते म्हणजे हा गावचा हा नजारा. तर बघू शकता आता पाऊस थोडा पडत आहे आणि तुम्ही गावचा नजारा बघू शकता. पूर्ण सर्वकडे हिरवळ आहे आणि पूर्ण मस्त आहे. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आता हा निसर्ग पण सजलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा दिसत आहे तो. बघा, हे वातावरण एकदम रम्य झालेलं आहे आणि हा निसर्गरम्य वातावरणामध्ये बाप्पाचे आगमन आणि हे बाप्पाचे दिवस आणि गणेश चतुर्थीचा हा सण आता कोकणामध्ये जोरदार साजरा केला जाणार. म्हणजे खास करून गावी आल्यानंतर ही जी मजा असते ना ती पूर्ण. तर बघा मित्रांनो, आमचा हा 3 घरांचा म्हणजे आमचा हा घरगुती गणपती जो आहे तो आमच्या मोठ्या काकांकडे बसतो. आणि इथे बघू शकता तुम्ही सर्व आता पूर्व तयार झालेले आहे. खास करून आम्ही रात्री आहे ना एक छान असं डेकोरेशन केलं आणि मखर उभारलं. म्हणजे तर बघा आमचं जे गणपतीचं मखर आहे किंवा हे डेकोरेशन आम्ही आता कशा प्रकारे केले तर तुम्हाला दिसत असेल. बघा छान अशी लायटिंग्स केलेली आहे आणि विविध तोरणाने मस्त सजवून आहे ना मखर असं पूर्ण सजवलेलं आहे. तरी बघा आणि आता थोड्याच वेळात आहे ना आम्ही सर्वजण आहे ना गणपती आणण्यासाठी निघणार आहोत. तर आता सर्वांची तयारी पण झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे कोकणातल्या गणपतीचं आता आगमन होत आहे. घरोघरी आज गणेश पूजन केले जाणार आहेत. तर बघा इकडे घरामध्ये ना मस्त दोघांचा आज एक ड्रेस आहे, खास करून नियांश आणि दक्षचा. तर दोघे पण बघू शकता मस्त टाल घेऊन साठी आता गणपती बाप्पा आणायला आम्ही जाणार आहोत. आपण कुठे चाललोय?
गणपती बाप्पा आणायला.
दक्ष कुठे चाललो आपण?
गणपती बाप्पा आणायला.
तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर इकडे बघा घरामध्ये पण आमच्या आहे ना आता इकडे पूर्वतयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता गणपती बाप्पाचे इथे सजावट करून आता पूर्ण तयारी करत आहे तिकडे. तर बघा इकडे आता सर्व आम्ही ना आमची घरची मंडळी आहे ना आता आम्ही गणपती बाप्पा आणण्यासाठी निघालेलो आहोत. आणि बघू शकता इकडे यूट्यूबर विवेक घाग आणि आमचे काका आणि मेन माणूस आमचा खास करून अशोक शेठ हे खास मुंबईवरून आलेले आहेत आज गणपती आणण्यासाठी. आणि हे बघा दोन चिलीपिली आमची आणि देवेंद्र पण आमचे आलेले आहेत.
इकडे आमचे
आणि डेकोरेशन पर्सन विनायक घाग.
नमस्कार.
का तर बघा आता आम्ही सर्वजण गणपती आणण्यासाठी निघालो आहोत आणि आमचं गणपती ना जवळच आहे, म्हणजे आमच्या शेजारीच गणपती आहे आणि ते गणपतीचा जो कारखाना आहे तो पण माझ्या मित्राचा आहे. तर तुम्ही मला दाखवतो पुढे गेल्यानंतर कशा प्रकारे जशी मूर्त्यांची सजावट केलेली आहे ते. आणि इकडे बघू शकतात कोकणामध्ये आज सकाळ सकाळ पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे पूर्ण पाऊस पडत आहे. आणि इकडे बघा गणपती घरोघरी घेऊन जाण्याची धामधूम चालू आहे. तर बघा इकडे सार्वजनिक गणपती आहेत ना, आपल्या सर्व घरगुती गणपती आता सर्व घेऊन जात चालले आहे. आणि आज गणपती चतुर्थी आहे, म्हणजे गणपती सर्वांच्या आगमन आज घरोघरी होणार आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आता हे टेम्पोमधून सर्वजण गणपती घेऊन जात आहेत ते. तर तुम्ही बघू शकता कोकणातले जे घरोघरी गणपती येतात त्या गणपतीमधल्या.
तर बघा आमचा आता गणपती पाटावर सेट केलेला आहे आणि बघू शकता आमची घरगुती गणपतीची पहिली झलक आहे. बघा
कसलोच आहे.
रंगोरंगोटी आणि कळीचे तुम्ही काम बघू शकता कशा प्रकारे आहे ते. तर बघा अशा प्रकारे घरगुती गणपती आता सर्व घरोघरी चाललेले आहेत आणि कोकणातील हा जो सण आहे खास करून गणेश उत्सव तो अशा प्रकारे पारंपरिकरित्या सर्व बघू शकता कशा प्रकारे कोकणामध्ये मोठे मोठे गणपतीचं आज आगमन होणार आहे ते. तर बघा हा निलेश भाईंचा आमचा गणपती आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा
गणपती बाप्पा
हा छोट्या काकाने आमचा गणपती आता घेतलेला आहे ना, आता आम्ही आता गणपती हा घरी घेऊन निघालेलो आहोत. आणि राज पाटील यांचा गणपती तुम्ही बघू शकता आज खास करून मुंबईवरून आलेले आहेत आणि आपल्या घरगुती गणपतीचं आगमन झाल्यानंतर सर्वजण आपल्या परपरीने आता गणपती घरी घेऊन चालले. तर बघा आता आमचा गणपती घरी जाण्यासाठी निघालेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्वजण खास करून यूट्यूबर विवेक घाग आणि तृप्ती आणि आमची ही सर्व मंडळी आता घरी घेऊन जातात.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा.
आता बघा कोकणातील वातावरण. मोरया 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 मोरया. आणि खास करून मिनल तयार आहे इकडे आरती घेऊन बघा. आणि हे तीन भावांचे घर आहे, म्हणजे तीन माझे दोन काका आणि हे तर आमच्या जो मधला घर आहे त्याच्यामध्ये गणपती बसतो.
पहिला माझा नाही.
काय बोलताय?
प्लास्टिक काढून टाका.
आतमध्ये जाऊन काय करायला.
तर बघा अशा प्रकारे आता घरगुती गणपतीची आगमन आमच्या आता होत आहे आणि अशा प्रकारे पूजा चालू आहे.
गणपती बाप्पा
आज सर्वजण खास करून आमचे भाऊ पण सर्व मुंबईवरून आलेले आहेत आणि हा बघू शकता. तर बघा इकडे आता आमचा बाप्पा आता आमच्या
गणपती बाप्पा
मखरामध्ये तर विराजमान होत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही आमची मखरामधली आमच्या बाप्पाची पहिली झलक आहे. बघा
अजून इकडे जाते.
बघा आमच्या मखरामध्ये आता गणपती बसलेला आहे आणि ही मखरा आमच्या गणपती बाप्पाची पहिली झलक आहे. कोकणामध्ये गणपती बाप्पाचा सण आहे ना एकदम. तर बघा बाप्पाची सर्व सजावट झालेली आहे आणि सर्व मांडामांड पण आता केलेली आहे. आता थोड्या वेळावर आमची आता आरती होणार आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आता हा बाप्पाचे रूप दिसते ते. खास करून आज गणेश उत्सव आहे आणि गणेश उत्सवामध्ये आपल्या बाप्पाचे आता आगमन झालेले आहे आणि आता बाप्पा आमच्या घरामध्ये विराजमान झालेला आहे. तर तुम्ही ही लाईटिंग बघू शकता आणि आता बाप्पाचे सर्व मांडामांड किंवा सर्व हार बी चढवल्यानंतर तुम्ही आता बाप्पाची ही मूर्ती कशा प्रकारे सुरेख आणि अप्रतिम दिसते तर तुम्ही बघू शकता.
ते रात्रीचा आपला बॉक्स लागेल ना, आता लाईटीचा बॉक्स त्या ठेव, लाईटीचा बॉक्स.
अण्णा तुझ्या बसा तुम्ही.
पाकेची आहे काय?
दिसतो.
नाही, पाकेची नाही.
तर बघा इकडे मोदकांची तयारी चालू आहे आणि सासू सुना इकडे मोदक करण्यासाठी बसलेले आहेत. काय आई कशी आहे?
मस्त आहे.
मग कसं वाटतंय सर्वजण आल्यानंतर घरात?
मग सगळी खुश.
सर्व खुश आहेत ना?
हा.
मग तेच, नातूस आला तू पण खुश ना?
हा.
इकडे बघा आणि नैवेद्यासाठी मोदक तयार करतात, खास करून हातावर मोदक करत आहेत. इकडे आई बघू शकता कशा प्रकारे मोदक करते ती.
छोटे छोटे करता आणि वदा करता.
आणि हा आईचा दुसरा लेकूस.
लाडवांचं या मग मस्त येत.
बघा बघा हातावर कशा प्रकारे मोदक तयार केलेला आहे ते. आणि इकडे पण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मोदक आहेत ते. इकडे सुनस मोदक करत आहे सासूच्या सोबत. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कोणता मोदक चांगला होता तो, सुनसचा का सासूचा. आणि हे बघा सासू सुना.
तिकडे पण आहे.
दिव्याला दाखवा आम्ही लावून.
मोदकांची लावली दादा मला खाऊ नको.
तर बघा इकडे आजोबांचा सर्वात जवळचा मित्र म्हणजे नातू. तर इकडे नियांश आणि नियांशचे आजोबा म्हणजे माझे पप्पा इकडे आहेत. तर पप्पा आणि नियांसाठी काहीतरी खेळणं आणलेलं आहे. तर इकडे बघू शकता हे खेळणं आहे. हे बघा हा म्युझिक. तर बघा हा म्युझिकल टेडी आहे, कशा प्रकारे आहे तो.
Happy birthday to you. Bappa Morya. हा! Ganpati Bappa Morya. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय.
तर बघा हे दृश्य आहे ना, खास करून नातवांचं आणि आजोबांचं किंवा हे जे नातं आहे ना ते खास करून कोकणामध्ये बघायला भेटतं. आणि अशा प्रकारचं हे दृश्य बघायला भेटल्यानंतर मनामध्ये ना एक वेगळीच भावना निर्माण होते. म्हणजे खास करून जे प्रेम असतं ना आजोबांचे ते नातवासाठी किती असतं ते दिसलं जातं अशा या छोट्या छोट्या गोष्टीतून. म्हणून हे कोकण याच्यासाठीच भारी आहे किंवा गाव आपलं आहे ना ते काय देतं ते याच्यामधूनच एक साध्य होतं. तर बघा मित्रांनो, आता गणपती बाप्पांचं आगमन झालेले आहे आणि घरामध्ये पण सर्व नैवेद्याची तयारी चालू आहे आणि अजून आरती आमची झालेली नाही, तर थोड्याच वेळामध्ये आरती आम्ही करणार आहोत. तर आरतीसाठी आम्ही ब्राह्मणाची वाट बघतो, कारण घरोघरी ब्राह्मण येऊन आरती केली जाते, ही अशी प्रथा आहे आमच्याकडे. पण काही असं टाईम जास्त असं आमच्या गावामध्ये घरं खूप आहेत, त्यामुळे ना लवकरात लवकर ब्राह्मण येऊ शकत नाही, त्यामुळे अशा वेळी आम्हीच आरती करतो. तर आता आमची जी आरतीची पूर्व तयार झालेली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळामध्ये आरती करणार आहोत. जी मूर्तीची मांडामांड किंवा पूर्ण सजावट झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आमची आरती चालू होणार आहेत. आणि जे आमचे जे पुजारी आहेत ना ते आहेत माझे मोठे काका म्हणजे आमच्या अण्णा. तर बघू शकता अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे आमचा हा घरगुती गणेशोत्सव असा साजरा होत असतो आणि अण्णाचं योगदान आहे ना सर्वात मोठं असतं, खास करून पुजारी आहेत त्याच्यामध्ये. आणि दरवर्षाची ही परंपरा आणि ही प्रथा अशाच प्रकारे पुढे चालत घेऊन जात असतात आणि ही प्रथा आम्हाला पण अशीच जोपासावी लागते. ते बघू शकता. त्यांना हे बघा नैवेद्य आता आलेला आहे आणि अण्णा आता नैवेद्य आता जशी ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. नैवेद्यामध्ये आपले उकडीचे मोदक आणि सर्व गोष्टी आता ह्यात झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आता अण्णांनी सर्व या जी आरतीची पूर्वतयारी असेल ती सर्व केलेली आहे. आणि आता थोड्याच वेळात आता घाग बंधू परिवाराची आमची म्हणजे या आमच्या घरगुती गणपतीची आता आरती सुरू होणार आहे. बघा आता आरतीला सुरुवात होत आहे.
हे झाल्यावर इकडे बघा.
तर बघा इकडे आरती झालेली आहे आणि आता फोटो सेशन चालू झालेलं आहे. तर तुम्ही आमच्या घरची पूर्ण फॅमिली बघू शकता, खास करून महिला वर्ग बघू शकता इकडे बघा. आणि नंतर कमेंट करून सांगा की हे कोण कोण आहेत ते.
होय, साईड होत्या.
काय रे बाबा, कबड्डी.
इकडे इकडे.
दोन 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 तीन
हो वहिनी.
तर बघा इकडे आता आरती संपन्न झालेली आहे आणि खास करून मी त्याच्यातून प्रसाद म्हणून एक मोदक घेतो, खास करून टेस्ट करण्याचा. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं आणि हा एक मोदक आता मी टेस्ट करतो. न्याश, मोदक कसे आहेत?
मस्त.
टेस्टी.
हा.
कोणी बनवले रे?
आईने
आईने बनवले. वाव.
आणि मम्मीने.
मम्मीने पण बनवले.
हा.
आवडले तुला?
हा.
किती खाल्ले?
तू तू खाल्ले मग 1 2 3 4 5.
3 5 खाल्ले तू?
हा.
Very good. बघा फायनली सर्वांचा आता उपवास सुटलेला आहे आणि इकडे आता जेवणाचे ताट वाढलेले आहे. तर बघू शकता काय आज स्पेशल आहे ते सर्व, म्हणजे भात आहे, डाळ आहे, 2 भाज्या आहेत, पापड आणि खीर आणि बाप्पाचे स्पेशल म्हणजे मोदक, खास करून आज उकडीचे मोदक. आणि इकडे आमची सर्व मंडळी जेवायला बसलेली आहे. बघा.
या जेवायला सर्व.
हॅलो, हा बोल. तर या सर्व जेवायला. तर फायनली मित्रांनो, आज आहे ना आमची आरती झाली, जेवण झालं, आता थोडं झोपलो नाही तर रिलॅक्स झालो. तर आजचा हा डेली ब्लॉग होता, म्हणजे खास करून ज्यावेळी गणपती बाप्पा घरी आगमन करतात त्याचा हा पहिला दिवस कसा असतो किंवा पहिली आरती कशी असते ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आणि आजच्या फॅमिलीमध्ये किंवा घरामध्ये कशा प्रकारे धामधूम होती तो दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आजचा गणपती बाप्पाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आपला हा गणपती बाप्पाचा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया त्यापर्यंत पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy आणि गणपती बाप्पा मोरया.